कुलदीपक शेंडे शिवसेनेचेच होते...प्रेवेशापूर्वीच आरोप. आज शिवसेना शिंदे गटाचा भव्य मेळावा खोपोलीत होणार आहे. या मेळाव्यासाठी उद्योगमंत्री उदय सामंत, रोजगार हमी, फलोत्पादन, क्षारभूमी विकास मंत्री भरत गोगावलेसह खासदार श्रीरंग बारणे हे उपस्थित राहणार आहेत. खूप दिवसानंतर खोपोलीत असा भव्य मेळावा होणार असून दिग्गज या मेळाव्याला उपस्थित राहणार आहेत. मात्र या मेळाव्याचे खास आकर्षण ठरणार असलेले आणि सध्या खोपोलीत सर्व ठिकाणी चर्चेत असलेला विषय म्हणजे खोपोली नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष कुलदीपक शेंडे यांचा सहकाऱ्यांसोबत होणारा पक्षप्रवेश. या संदर्भात शेंडे यांच्यावर बोलताना माजी आमदार सुरेश लाड निवडणुकीला उभे असताना शेंडे दुबईला गेले. त्यानंतर लोकसभा आणि आता विधानसभेला त्यांनी शिंदे गटाचेच काम केले. मग आता पक्षप्रवेश कशासाठी? फक्त दाखवण्यासाठी हा पक्षप्रवेश होत आहे. शेंडे आधीपासूनच त्यांचे काम करत होते, असा गंभीर आरोप राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि माजी रायगड जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष सुधाकर घारे यांनी केला आहे.
आपण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये आदरणीय सुरेश भाऊंचं आपण सर्वांनी काम केलं होतं. सुरेश भाऊंचं जेव्हा आपण काम केलं तेव्हा कुलदीप शेंडेने कोणाचं काम केलं नाही. कुलदीप शेंडे दुबईला पळून गेले तेव्हा पण सुरेश लाडांचं कुलदीप शेंडेने काम केलं नाही. लोकसभेला कुलदीप शेंडेने शिंदेचं काम केलं, आता त्या विधानसभेला कुलदीप शेंडेने खरवेंचं काम केलं आणि पुन्हा एकदा कुलदीप शेंडेचा शिंदे पक्षातच प्रवेश होतोय. मला एक आश्चर्य वाटतंय.
कुलदीपक शेंडे हे पहिल्यापासूनच शिंदे गटामध्ये होते. मला वाटतं एकोणीसपासून ते शिंदे गटाचं शिवसेनेचं काम करत आलेले होते, परंतु लोकांना दाखवण्यासाठी आज त्यांचा उद्या शिंदे गटामध्ये प्रवेश होतोय.